सर्व पालकांना प्रेरणास्त्रोत असलेले, ज्यांनी स्वराज्याची संकल्पना मांडली असे शहाजीराजे भोसले आणि विश्वातलं सर्वश्रेष्ठ आणि आदर्श मातृत्व ज्यांनी घडवलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. जिथे महिलांना शिक्षणाचा अधिकारच नव्हता तिथे महिलांना युद्धाचं प्रशिक्षण देऊन महिलांचं सैन्य निर्माण करणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. सर, देवाला सोडलेल्या मुली देवदासी झाल्या, खंडोबाला सोडलेल्या मुली मुरुळ्या झाल्या, यल्लमाला सोडलेल्या मुली जोगतिनी झाल्या, पण सावित्रीबाई फुलेंना सोडलेल्या मुली कुणी डॉक्टर, कुणी इंजिनियर आणि एकतर राष्ट्रपती झाली, म्हणून त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. जे आपल्या कीर्तनातून सांगतात की बाबा हो, एक वेळच जेवणाचं ताट मोडा पण आपल्या लेकराले शिक्षणासाठी शाळेत पाठवा, असं आपल्या कीर्तनातून शिक्षणाचं महत्व सांगणारे संत श्रेष्ठ गाडगे महाराज, शिक्षणातील दीपस्तंभ फुले शाहू आणि कर्मवीर भाऊराव पाटील या सर्व महापुरुषांना तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन. आता या ठिकाणी मला तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलंय. दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे, पण खरी परीक्षा आज आता माझीच आहे सर. कारण हे लेकरांना जर मी motivationalspeech दिलं तर ते हार घातलेलं लेकरू काय म्हणेल, हे सांगायला काय नेमकं आम्हाला. आता मलाच माझी स्क्रिप्ट बदलावं लागेल. ते motivationalspeech हे थोडंसं बाजूला ठेवतो आणि थोडंसं यांना समजेल असं सर्वसाधारणपणे सहज बोलून जातो. दगड, शिल्पकार, शेतकरी या तीन शब्दावरनं मी कथा तयार केली, ती कथा आज इथं सांगतो. एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्यानं घरातली आपली दैनंदिन कामं केली. सकाळची वेळ होती आणि तो शेताच्या दिशेने निघाला. शेताकडे जात असताना तो अर्ध्यापर्यंत गेला की अचानक विजांचा गडगडाट सुरू झाला आणि आकाशातून धोधो पाऊस सुरू झाला. आता त्या शेतकऱ्याला कळलं ना की आपण शेताकडे जायचं की घरी वापस यायचं. या विचाराने त्याने आपल्या अवतीभोवती पाहिलं, त्याला एक आंब्याचं झाड दिसलं आणि ते त्या आंब्याच्या झाडाखाली विश्रांतीसाठी थोडा वेळ थांबला. थोड्या वेळानं पाऊस उघडला आणि तो शेताच्या दिशेने निघाला. पण जात असताना पावसाच्या चिखलामुळे त्याच्या पायामधल्या बुटाला खूप सारा चिखल लागला होता. ती घाण, त्या चिखलाची माती त्याच्या बुटाला लागली होती. आणि त्यांनी आपल्या अवतीभोवती पाहिलं, त्याला एक मोठा विशाल दगड असा दिसला. त्या झाडाखाली तो दगड होता. त्यांना आपले चिखलाला भरलेले पाय त्या दगडाला पुसले. आपल्या पायातल्या बुटाला जेवढा चिखल लागला होता तेवढा चिखल त्या बुटाचा त्यानं त्या दगडाला घासून घासून त्या दगडावरती लावला आणि तो शेतकरी तिथून शेताच्या दिशेने निघून गेला. नंतर दुपारची वेळ झाली आणि त्याच वाटेनं एक वाटसरू त्याच वाटेनं आला. त्याला दुपारच्या वेळेत वाटलं कुठेतरी विश्रांती करावा, आराम करावा, म्हणून त्यानं एक झाड पाहिलं. ते झाड तेच होतं ज्या झाडाखाली शेतकरी बसला होता. तो वाटसरू त्या झाडाखाली गेला आणि त्या झाडाखाली विश्रांतीसाठी थांबला. तो वाटसरू एक शिल्पकार होता. त्याच्यासोबत एक पिशवी होती.
आता तो कलाकार होता, त्या कलाकाराला राहवलं नाही. त्यानं आपल्या अवतीभोवती पाहिलं, त्याला तोच दगड दिसला ज्या दगडाला शेतकऱ्यांनी आपले पाय घासून चिखलाची घाण लावली होती. आणि त्या शिल्पकारानं तो दगड आपल्या जवळ घेतला. त्या दगडावरची सगळी घाण बाजूला सारली, त्या दगडावरचा चिखल बाजूला काढला, आपल्या पिशवीतून छनी हातोडी काढली आणि त्या छनी हातोडीनं तो शिल्पकार त्या दगडावरती घाव घालायला सुरुवात करू लागला. त्या दगडानं त्या शिल्पकाराच्या छनी हातोडीचे सगळे घाव सहन केले. त्या दगडाला कुठल्याही प्रकारचे भेद गेला नाही, त्या दगडाला कुठल्याही प्रकारची चीर पडली नाही. त्या दगडानं छनी हातोडीचे सगळे घाव सहन केले आणि त्यातून एक सुंदर अशी मूर्ती तयार झाली. त्या शिल्पकारानं ती मूर्ती त्या झाडाच्या बुडाला ठेवली आणि तो शिल्पकार थोड्या वेळानं तिथून निघून गेला. संध्याकाळ झाली. सकाळी गेलेला शेतकरी परत शेतातली आपली दैनंदिन कामं करून वापस येत होता. वापस येत असताना त्याला त्या आंब्याचं झाड दिसलं. त्याची त्या नजर आंब्याच्या झाडाकडे गेली आणि त्याच्या लक्षात आलं की आपण सकाळी येत होतो तेव्हा पाऊस आला होता आणि याच आंब्याच्या झाडाखाली आपण पावसासाठी आश्रयासाठी थांबलो होतो. आणि त्याची नजर त्या आंब्याच्या झाडाखाली गेली आणि त्याला तिथे तो दगड दिसला, ती मूर्ती दिसली. तो समोर गेला, त्या मूर्तीपासून 10 फूट लांब अंतरावर आपल्या पायातले बुट सोडले. त्या मूर्तीच्या समोर गेला, त्या मूर्तीच्या समोर दोन्ही हात जोडून नतमस्तक झाला. सकाळी याच शेतकऱ्यानं त्याच दगडाला आपल्या पायातले घाण झालेले बुट घासू घासू पुसले होते आणि आता त्याच दगडाला तोच शेतकरी हात जोडून नतमस्तक झाला होता. का? कारण त्या दगडानं त्या शिल्पकाराच्या छनी हातोडीचे सगळे घाव सहन केले होते. तो दगड म्हणजे आपला विद्यार्थी आहे, तो शिल्पकार म्हणजे आपले गुरु आहेत आणि तो शेतकरी म्हणजे आपला समाज आहे. जो विद्यार्थी शिक्षकाने केलेले सगळे छडीचे घाव सहन करतो, संघर्ष करतो आणि त्या संघर्षातून निर्माण होतो ना, तो त्या विद्यार्थ्याच्या समोर संपूर्ण समाज एक दिवस नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. यासाठी अगोदर संघर्षच करावा लागतो. संघर्षाला पर्यायच नाही सर. मला एक जण असाच विद्यार्थी भेटला आणि तो विद्यार्थी म्हटला की सर, मी आंब्याची बागायत करू इच्छितो. म्हणलं हरकत नाही, आंब्याची बागायत करायची, तू कर आंब्याची बागायत, चांगला आहे म्हणलं. म्हणलं हा सर, मग मी आंब्याची बागायत केली तर साधारणतः माझ्या आंब्याला किती वर्षाला आंबे येतील? मी म्हणलं आता नवीन आंबे निघालेत, 3 वर्षाला नक्कीच आंबे येतील. मी म्हणलं हरकत नाही, 3 वर्षाला मला आंब्याची बागायतला आंबे येतील, मी करोडपती होईल, माझ्याकडे खूप सारे पैसे येतील. तो 3 वर्षानंतर मला भेटला. मला सर, तुम्ही म्हणला 3 वर्षाला आंब्याला आंबे येतील, पण 3 वर्ष झाली माझ्या आंब्याला अजून आंबेच आले नाही. मी म्हणलं हरकत नाही, एखाद्या वेळेस उशीर होतो, 4 वर्षांना नक्कीच येतील. तो 4 वर्षानंतर मला भेटला. मला सर, 4 वर्ष झाले माझ्या आंब्याला अजून आंबेच आले नाही. म्हणलं हरकत नाही, एखाद्या वेळेस उशीर होतो, 5 वर्षाला नक्कीच येतील. तो 5 वर्षानंतर मला भेटला. मला सर, आता 5 वर्ष झाले पण माझ्या आंब्याला अजून आंबेच आले नाही. मी म्हणलं 5 वर्ष झाले तुझ्या आंब्याला अजून आंबे आलेच नाही, तू आंबा लावलास तरी कसा, मला दाखव तरी. तसा तो म्हणला मी आंबाच लावला नाही. आता तू आंबा लावलाच नाही तर तुझ्या आंब्याला आंबे येतील कुठून? आपल्या विद्यार्थ्याचं असं झालंय सर. झोपेत नुसतं मोठमोठाली स्वप्न बघायचे, दहावीला 95 घ्यायचे, 96 घ्यायचे, मोठा बॅनरवरती फोटो लागला पाहिजे, धैर्य अकॅडमी, आणि खाली आपला फोटो असला पाहिजे, 97%, 96%, पूर्ण काळी कमान खानापूर फट्टा आपला संत तुकाराम कॉलेजच्या समोर एक फोटो लागला पाहिजे, मस्त 97% पडले पाहिजे, मोठमोठी स्वप्न बघून ठेवली, पण सगळे.